Audio Jungle.
कोणाकोणाला वेळ द्यावा असं डॉक्टर साहेबांना प्रश्न पडलेला आहे. त्या दिवशी आम्ही साक्षीदार एअरपोर्टला आपण सर्व होतात. डॉक्टर साहेब पहिल्यांदा खासदार झाल्याच्या नंतर दिल्लीहून संभाजीनगरला येणार होते आणि एअरपोर्टला एवढी गर्दी झाली, आपलेच काँग्रेसचे पदाधिकारी काही म्हटले की आम्हाला बऱ्याच वर्षानंतर एवढी गर्दी आमच्या एअरपोर्टला बघायला भेटली. राहुलजींच्या नंतर जर त्या एअरपोर्टला काँग्रेसवाल्यांची गर्दी झाली असेल तर ती डॉक्टर कल्याण काळे साहेबांसाठी. डॉक्टर साहेब जसे बाहेर आले, आता बऱ्याच जणांना माहित नसेल की प्रोटोकॉलनुसार एअरपोर्टला खासदारांची रिझर्व्ह पार्किंग असते, बरं का साहेब? मोदी जरी आले ना आपल्या गाडीत तिथं पार्किंग आहे, तिथं स्टिकर लावलेले आहे एफ बी म्हणून. साहेबांची गाडी तिथं लावलेली होती. साहेब नंतर ज्यावेळेस पाऊस आला गाडीत बसले, साहेब म्हटले की मला तिथं लोकांनी भेटूच दिलं नाही. त्या गेटमधून साहेब जसे आले तर तसं साहेबांना डायरेक्ट एअरपोर्टच्या बाहेर घेऊन गेले. पाऊस पण येत होता, परंतु इतका उत्साह कार्यकर्त्यांमध्ये, आणि हा उत्साह नक्कीच प्रत्येक कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मन लावून हे या ठिकाणी डॉक्टर साहेबांचं काम केलंय. कारण त्या दिवशी काउंटिंगमध्ये आम्ही असताना बरेचदा प्रचार करत असताना आम्ही नेहमी सांगायचो की समोरच्या पक्षातले लोक प्रचार करायले की डॉक्टर साहेबांकडे माणसं नाही, शिवसेनेकडे औषधाला माणसं उरलेली नाही, डॉक्टर साहेबांकडे सुद्धा माणसं उरलेली नाही, यांचे काम करायला कार्यकर्ते नाही, यांच्या बुथवर बसायला माणसं नाही, असा अपप्रचार त्यांनी सुरू केलेला होता. परंतु ज्या वेळेस काउंटिंग झाली आणि काउंटिंग झाल्याच्या नंतर एक एक मतपेट्या ज्यावेळेस समोर यायला लागल्या त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. कारण ज्या ज्या असे काही कार्यकर्ते होते जे दादांसोबत हेलिकॉप्टरमध्ये फिरायचे त्यांच्याच बूथला ते मायनस असायचे. एक त्यांचं डॉक्टर साहेब एक अटलजींचा एक खूप चांगला पिक्चर या ठिकाणी आला होता, त्यांचाच एक डायलॉग आहे की हमें मिटाने की साजिश करने वालों से कह दो कि चिंगारी का खेल बुरा होता है, औरों के घर में आग लगाने का सपना अपने ही घर में खरा होता है. त्यांच्या सर्व जे जे आपल्या लोकांमधून साहेब तुमचे तुम्ही मोठे केलेले माणसं जे जे त्यांच्यामध्ये गेले त्या सगळ्यांच्या ठिकाणी सगळ्यांच्या गावातून आपल्याला लीड मिळाली, हाच आपला खरा विजय. कारण आता जसं बापूंनी सांगितलं की साहेब आम्हाला सोबत घेऊन चला, आमचे संपर्क नेते घोसाळकर साहेब काल परवा आले होते, साहेब त्यांना भेटायला आले. घोसाळकर साहेबांनी इच्छा व्यक्त केली की खासदार साहेबांना भेटायचे, आम्ही साहेबांचा वेळ घेतला, त्यांची भेट दिली. त्यावेळेस सुद्धा साहेबांनी सांगितलं की महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलंच, परंतु शिवसेनेने आमच्याही पेक्षा जास्त काम केलं. साहेब तुम्ही आमच्या कामाची जाण ठेवली, एवढीच आमच्या कामाची ही पोचपावती आहे. असाच आशीर्वादाने साथ आम्हाला कायम असू द्या. कारण बरेच जण आमच्याकडले तर आम्हाला इतके नावं ठेवायचे, आम्ही ज्या जिद्दीने काम केलं, आमची म्हणजे पक्षाच्या आदेशापेक्षा आमचे वैयक्तिक काही इथिक्स होते. कारण ज्यावेळेस माणसाला दोनच गोष्टी कामाला स्पीड लावतात, तर एक तर मान असतो आणि एक अपमान असतो. तर आमचा आणि आमच्या पक्षाचा आणि आमच्या लोकांचा, त्या लोकांनी जो अपमान केला होता तो अपमानाचा बदला आम्ही मतदान रूपी या ठिकाणी घेतलेला आहे. कारण बरेच जण म्हणतात की विद्यार्थी सोडून गेले तर शाळा काही बंद होत नसते. डॉक्टर साहेब एक कार्यकर्ते घडवणारं विद्यापीठ आहे, किती जरी सोडून गेले तर नवीन कार्यकर्ते डॉक्टर साहेबांच्या तालमीत या ठिकाणी तयार होतील आणि चांगल्याच पद्धतीने महाविकास आघाडीचं काम या जालना जिल्ह्यामध्ये विकासाचं राजकारण आणि विकासाचं काम डॉक्टर साहेब करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. डॉक्टर साहेबांना मी माझ्या परिवाराच्या वतीनं, विठ्ठल नगर वार्डाच्या वतीनं डॉक्टर साहेबांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या जाहीर सत्कारानिमित्त आयोजित कार्यक्रमाला उपस्थित असलेले सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष विलास बापू अवताडे, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले शहराचे शिवसेनेचे शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या विजयाचे सर्व शिलेदार, सर्व मत सर्व कार्यकर्ते, मी सर्वप्रथम मनापासून आपले आभार मानतो की जालना लोकसभेची निवडणूक लागली. आताच मनोज गांधीने सांगितलं की या फुलंब्री मतदारसंघातल्या शहरातील अकरा वार्डामध्ये जी छाती ठोकपणे सांगत होते निवडणुकीच्या अगोदर आम्हाला दहा हजाराची लीड मिळेल, पण आम्ही त्यांना सांगत होतो निकाल लागल्यानंतर आम्ही आम्हाला तुमची आम्ही आमची तुम्हाला लीड सांगू. निश्चितपणानं या शहरी भागातील तमाम काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि या डॉक्टर कल्याण काळे साहेबांना जवळपास सात हजाराची लीड या ठिकाणी मिळवून दिली. मी त्यांच्याही मनापासून सर्व कार्यकर्त्याचं मनापासून स्वागत करतो. आणि डॉक्टर साहेब आपल्याला आपल्याच मतदारसंघामध्ये आपण आमदार असताना टी एम I सीचा प्रकल्प आला, पण त्या ठिकाणी पंधरा वर्षात कुठली कंपनी आली नाही, हजारो तरुणाला या ठिकाणी काम मिळालं नाही. महानगरपालिकात आम्ही नगरसेवक काम काम करत असताना आपल्याच परिसरातील इंजिनियर त्या ठिकाणी दहा दहा हजार रुपयावर काम करतात. ते कशामुळं पंधरा वर्षामध्ये या ठिकाणी कुठलाही कारखाना आला नाही. निश्चितपणानं ते काम कल्याण काळे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होईल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.